प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ने कहा था कि कैसे, कब और कितना करना, ये सेना को छूट दी है और सेना ने जबरदस्त पराक्रम किया है, उनको बहुत बहुत बधाई। पिछले दस दिन में जो पुलवामा के आतंकी साजिश करता थे उनको मार गिराया सौ घंटे में, इन मोस्ट फेवर्ड नेशन का दर्जा खत्म किया, दो सौ परसेंट ड्यूटी लगाई, जो अलगाववादियों का सिक्योरिटी के बारे में निर्णय लिया और पानी जो भारत के हिस्से का भी जा रहा था न जाने देने का निर्णय किया और आज ये सेना का महापराक्रम किया है।
मी भारतीय वायुसेनेचं पहिल्यांदा अभिनंदन करेन की त्यांनी पहाटे तीन साडेतीन वाजता पाकिस्तानवर हल्ला करून पाकिस्तान व्याप्त काश्मीरच्या भागात बॉम्बिंग केलं आणि जी बातमी आहे त्यात त्यांचे सगळे तळ जे आतंकवाद्यांना खतपाणी घालत होते त्यांचा बिमोड करण्याचं काम केलं. आता आपण सुरुवात केलेली आहे. मला वाटतं की पाकिस्तान नेहमीच काश्मीरचा प्रश्न हा जिवंत ठेवण्याचा प्रयत्न करतोय आणि काश्मीरमध्ये जी अशांतता आहे त्याला कारण पाकिस्तान आहे, यात काही शंका नाही.
भारतीय हवाई दलाच्या आणि सैन्यांनी जी च्या जवानांनी जी केली आहे त्याच्याबद्दल त्यांचं जे मनपूर्वक अभिनंदन केलं पाहिजे, त्यांच्या शौर्याबद्दल, त्यांच्या धैर्याबद्दल. कारण ते पी ओ केमध्ये, पाकिस्तान व्याप्त काश्मीरमध्ये बरेच खोलवर ते गेले आणि परत जे आहे सेफ सगळे परत आलेले आहे. आणि पाकिस्तानने सुद्धा मान्य केलेलं आहे की ते आले आणि ते गेले. अर्थात ते आले आणि गेले म्हणजे काय नुसते काय जाऊन आलेले नसणार. त्याने निश्चितपणे जे आहे त्या ठिकाणी त्यांना ज्या पी ओ केमध्ये असलेले जे दहशतवादी आहेत त्यांच्या कॅम्प्सवर निश्चितपणे या आपल्या विमानांनी आणि आपल्या वैमानिकांनी, फायटर्सने हल्लाबोल केलेला आहे.
कुठे नाही कुठेतरी आम्ही नुसतं सर्जिकल स्ट्राईक करू नये, आम्ही रिटॅलिएट करू शकतो आणि जोराने रिटॅलिएट करू शकतो अशी असणारी परिस्थिती आहे. मी फक्त एवढंच म्हणणार आहे की आत्ताची परिस्थिती पुन्हा मिळेल अशी नाही आहे. पाकिस्तान पूर्णपणे कंगाल आहे.
भारताने उलट प्रेशर टाकून साऊदी प्रिन्सला जर थांबवायचं थांबवलं असतं ते ट्वेंटी बिलियन डॉलर देण्यापासून, तर मी असं म्हणतो की यांची कोंडी अधिक वाढली असती.
आणि आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय, पाकच्या विदेश मंत्र्यांनी हल्ल्याची कन्फर्मेशन दिलेली आहे, पुष्टी केलेली आताची मोठी बातमी आपण बघतोय. भारतानं हल्ला केला ही खरी गोष्ट असं पाक मंत्री म्हणतायत.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा.